कराड तालुका गुन्हे प्रकटीकरण शाखेची दमदार कारवाई. वाठार येथील पेट्रोल पंपावर झालेल्या सशस्त्र जबरी चोरीचा गुन्हा उघड. पेट्रोल पंपावरील कामगारच सहभागी असल्याचे झाले निष्पन्न. कराड तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पाच, गुन्हा रजिस्टर नंबर एकशे शहात्तर दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कायदा दोन हजार तेवीसचे कलम तीनशे नऊ चार, तीनशे नऊ सहा, तीन पाच. सदरचा गुन्हा दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजी दाखल झाला. सदर गुन्ह्यातील तक्रारदार हे मॅनेजर म्हणून काम करत असलेल्या वाठार तालुका कराड येथील श्री गणेश पेट्रोल पंपावर दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास दोन अनोळखी इसम मोटारसायकलवरून येऊन पेट्रोल भरण्याचा बहाणा करून पेट्रोल पंपावरील कामगारावर कोयत्याने हल्ला करून त्याच्या खांद्याला अडकलेली पैशाची बॅग जबरदस्तीने हिसकावून घेऊन तेथून त्याचे मोटारसायकलवरून पळून गेले आहे, अशी तक्रारीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकारचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सातारा यांनी गुन्हा उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या. अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर सातारा तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर कराड यांनी घटनास्थळात भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना व मार्गदर्शन केले होते. दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजी दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय वरिष्ठांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक श्री महेंद्र जगताप, प्रभारी कराड तालुका पोलीस ठाणे यांनी कराड तालुका पोलीस ठाण्याच्या दोन व स्थानिक गुन्हे शाखा यांच्याकडील एक अशा तीन टीम तात्काळ आरोपी शोधकामी रवाना केल्या. पहिल्या टप्प्यात पेट्रोल पंपावरील प्राप्त सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणाऱ्या संशयित आरोपीची ओळख पटण्यात स्थानिक गुन्हे शाखा सांगली येथील अंमलदारांच्या मदतीने कराड तालुका पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकास यश आले. त्यानंतर तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली असता आरोपी हे वेळोवेळी आपले लोकेशन बदलत असल्याचे लक्षात आल्याने कराड तालुका पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक बिराजदार व त्यांच्या टीमने सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी व पुन्हा सांगली असे चार जिल्ह्यात सलग पाठलाग करून रोहित उर्फ दाद्या सुदाम कदम राहणार सांगली यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे विचारपूस केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देत होता. त्याच्याकडे कसून तपास करता त्याने गुन्हा केल्याचे कबूल केले. त्यावेळी त्याने मोटारसायकलवर येऊन कोयत्याने हल्ला करून पैशाची बॅग हिसकावून घेऊन जाणारा मीच असल्याचे कबूल केले. त्याने त्याचबरोबर मोटारसायकल चालविणारा हा आगाशिवनगर मलकापूर कराड येथील मुलगा असल्याचे सांगितले. त्यास ताब्यात घेतले असता तो अल्पवयीन मुलगा असल्याचे समजले. सदर प्रकरणाचा मुख्य सूत्रधार आटके तालुका कराड येथील राहणारा किशोर चव्हाण असल्याचे त्याने सांगितले. त्यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे विचारपूस करता त्याने त्याचे गावातील पेट्रोल पंपावर काम करणारा इसम परशुराम दुपटे याच्याशी संगनमत करून सदरचा गुन्हा केल्याचे सांगितले. अशा प्रकारे पेट्रोल पंपावरील ज्या कामगारावर हल्ला करून रोख रक्कम लुटली गेली होती तो कामगार देखील या गुन्ह्यात सहभागी असल्याचे दिसून आल्याने त्यास देखील या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. अशा प्रकारे विधी संघर्ष बालकासह रेकॉर्डवरील दोन गुन्हेगार व एक पेट्रोल पंपावरील कामगार असे एकूण चार संशयित आरोपींना सदर गुन्ह्याच्या कामी ताब्यात घेतले व त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा हा पेट्रोल पंपावरील कामगार याच्याशी संगनमत करून पैशाच्या हव्यासापोटी केल्याची कबुली दिल्याने त्याच्याकडून चोरीस गेलेली रोख रक्कम तसेच गुन्ह्यात वापरलेली चार मोबाईल व एक मोटरसायकल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार हे करीत आहेत. सदर कारवाईमध्ये मान्य पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सातारा, मान्य अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर, मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर, कराड विभाग पोलीस निरीक्षक श्री महेंद्र जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सखाराम बिराजदार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नितीन येळवे, पोलीस हवालदार सचिन कदम, उत्तम कोळी, पोलीस नाईक विनोद माने, किरण बामणे, पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र देशमुख, प्रफुल्ल गाडे, मोहित गुरव यांनी केली आहे. S K crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
दिनांक दहा तीन पंचवीस रोजी रात्री बारा वाजताच्या दरम्यान अ, कराड तालुका पोलीस स्टेशन हद्दीमधील वाठार या गावातील कोल्हापूर ते पुणे हायवे रोडवरील पेट्रोल पंपवर मोटरसायकलवरील दोन इसमांनी अ, सशस्त्र हल्ला करून तेथील अ, नोकरा पेट्रोल भरणारा जो कामगार होता त्याच्या ताब्यातील रुपये एक लाख वीस हजार असलेली पर्स हिसकावून ते पळून गेले होते. त्याबाबत अ, कराड तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता. त्यामध्ये अ, पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर यांनी प्रत्यक्ष अ, अ, गुन्हा उघडकीस आणण्यासाठी पथके तयार करून अ, काही सूचना आणि मार्गदर्शन केले होते. Additional S P doctor Vaishali Kadukar madam, D Y S P Amol Thakur sir यांनी घटनास्थळावर प्रत्यक्ष भेट देऊन मार्गदर्शन केले होते. त्याच्यामध्ये आम्हाला काही C C T V footage प्राप्त झाले होते. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही त्या सी सी टी व्ही फुटेजवरून अ, तपास करून अ, यातील जो एक आरोपी होता त्याला सांगली एल सी बीच्या काही कर्मचाऱ्यांच्या मदतीने काही फोटो वगैरे प्राप्त करून त्याच्याशी अ, अ, हे करून आम्ही तो एक आरोपी निष्पन्न केला. तो सातत्यानं तो त्याचे लोकेशन चेंज करत होता. त्याला शितापीने आमचे तपास पथकाचे सपोनी बिराजदार आणि टीम यांनी ताब्यात घेतलं. त्याच्याकडे तपास करता अन्य चार आणखी अजून तीन आरोपी त्याच्यामध्ये असल्याचे निष्पन्न झाले. ते सर्व आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक जो आरोपी आहे अ, तो आणि पेट्रोल पंपवर काम करणारा जो मुलगा आहे हे दोघं एकाच गावातले होते आणि त्या दोघांनी अ, ते संगनमत करून सदरचं हे जे प्रकरण आहे ते घडवून आणलेलं आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने तो पेट्रोल पंपवरील जो जो नोकर होता तो पण सहभागी असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यालाही अटक करण्यात आलेली आहे. इतर दोन आरोपी यांना अटक करण्यात, एक आरोपी अल्पवयीन आहे, त्याला ताब्यात घेण्यात आले आहे. अधिक तपास करत आहोत. मोटरसायकल आणि मोबाईल हस्तगत केलेला आहे. रक्कम देखील हस्तगत करत आहोत. या प्रकरणातील विशेष बाब म्हणजे यामध्ये पेट्रोल पंपवरील ज्या कामगारावर हल्ला झाला होता तोच कामगार यामध्ये सहभागी असल्याचे निष्पन्न झालेलं आहे. त्यानेच यातील प्रमुख सूत्रधार किशोर चव्हाण जो आहे अटक्यातला याच्याशी संगनमत करून इतर दोन आरोपीच्या मदतीने हा प्रकार घडवून आणलेला आहे.